नमस्कार मित्रांनो, दोन हजार पंचवीस मध्ये सर्वात जास्त मानधन घेणारा टी व्ही अभिनेता एक मराठी अभिनेता ठरला आहे. या अभिनेत्याने तारक मेहता फेम जेठालालला सुद्धा मानधनामध्ये मागे टाकले आहे. हा अभिनेता म्हणजेच टी व्ही इंडस्ट्रीतील प्रसिद्ध अभिनेता शरद केळकर आहे. मित्रांनो, अभिनेता शरद केळकर हा सध्या झी टी व्हीवरील तुमसे ही तुम तक या नव्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. तब्बल आठ वर्षानंतर शरद केळकरने या मालिकेच्या माध्यमातून टेलिव्हिजन विश्वात कमबॅक केले आहे. आता मिळालेल्या माहितीनुसार या मालिकेसाठी शरद केळकर हा एका दिवसाला तीन लाख पन्नास हजार रुपये मानधन घेत असल्याचे बोललं जात आहे. त्यामुळे टी व्ही मालिकांसाठी सगळ्यात जास्त मानधन घेणारा अभिनेता अशी त्याची ओळख बनत आहे. तर तारक मेहता का उलटा चष्मा मालिकेतील जेठालाल साकारणारा अभिनेता दिलीप जोशी हे पर डे दोन लाख वीस हजार रुपये इतकं मानधन घेतात. पण आता या स्पर्धेत मराठी अभिनेता शरद केळकर हा नंबर एकला आला आहे. सुरुवातीला शरद केळकरने सहाय्यक भूमिका साकारल्या, पण त्याच्या पर्सनॅलिटीकडे पाहून पुढे त्याला मुख्य नायकाच्या भूमिका मिळू लागल्या आणि आज तो टेलिव्हिजन विश्वातील सर्वात जास्त मानधन घेणारा अभिनेता ठरला आहे.